सर्वांना नमस्कार. आज आपण स्पर्धा परीक्षा इयत्ता तिसरीसाठी बुद्धिमत्ता या विषयातील akalan हा घटक पाहणार आहोत आणि या आकलनमधील suchanapalan हा उपघटक आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर suchanapalan म्हणजे काय हे सर्वप्रथम समजून घेऊयात. या घटकामध्ये या प्रश्न प्रश्न प्रकारात अक्षरे, शब्द इत्यादींशी संबंधित दिलेल्या माहितीशी निगडीत सूचना दिलेल्या असतात. त्या सूचनांचे पालन करून दिलेल्या प्रश्नांचे अचूक उत्तर पर्यायातून शोधायचे असते. तर या सूचना पालनमध्ये एक सूचना दिलेली असते आणि त्या सूचनेनुसार आपण त्या दिलेल्या प्रश्नामधील उत्तर शोधायचे असते. जी सूचना दिली आहे त्या सूचनेचे तंतोतंत पालन करणे या ठिकाणी गरजेचे आहे. तर चला हा घटक काही उदाहरणांच्या साहाय्याने आपण समजून घेऊयात. यासाठी आपण काही उदाहरणे घेणार आहोत. त्यामधीलच पहिले उदाहरण आहे, चंद्रशेखर आझाद वीर पुरुष होते. या वाक्यात सर्वात कमी अक्षरे असलेल्या शब्दाची संख्या किती? या ठिकाणी काय जी सूचना दिलेली आहे ती सूचनेचे आपण या ठिकाणी पालन करायचे आहे. या ठिकाणी इतर कोणतीही गोष्ट न पाहता यामध्ये या वाक्यात सर्वात कमी अक्षरे असलेल्या शब्दांची संख्या, शब्द शब्द म्हणजे हा पूर्ण शब्द झाला आणि यामधले पुरुष हे अक्षरे झाली. तर यामध्ये काय सर्वात कमी अक्षरे असलेल्या शब्दांची संख्या, कमी अक्षरे यामध्ये दोन अक्षरे आहेत, यामध्ये दोन अक्षरे आहेत, एक अक्षरी यामध्ये कोणताही शब्द नाही. म्हणजे या ठिकाणी या वाक्यात सर्वात कमी अक्षरे असलेल्या शब्दांची संख्या ही दोन आहे, कारण दोन अक्षरे फक्त दोनच शब्द आहेत. त्यामुळे याचा पर्याय क्रमांक येणार आहे तीन. यामध्ये पर्याय क्रमांक तीन मध्ये दोन अक्षरे दिलेली आहेत. अशा प्रश्नामध्ये जी सूचना दिलेली आहे त्या सूचनेचा फक्त विचार करायचा आहे, इतर वाक्याचा आपल्याला काहीही देणे घेणे नाही. फक्त या वाक्यामधील आपण शब्दच मोजणे गरजेचे आहे. याला अर्थ लावणे किंवा याच्यावर आपण काही भाष्य करणे अशा कोणत्याही गोष्टी करायच्या नाहीत. फक्त जसे शब्द दिलेले आहेत तेच शब्द या ठिकाणी ठेवून आपण त्याच पद्धतीने त्यातील अक्षरे मोजायचे आहेत. तर चला अशाच पद्धतीचा आणखीन एक प्रश्न पाहूयात. पहा, या ठिकाणी चौथा प्रश्न दिलेला आहे, दिनकर शहरात नोकरी करत होता. या वाक्यात सर्वात जास्त व सर्वात कमी अक्षरे असणाऱ्या शब्दातील अक्षरांची बेरीज किती? पहा, सर्वात जास्त अक्षरे असणारे शब्द या ठिकाणी दोन आहेत, शहरात आणि दिनकर यामध्ये चार अक्षरे आहेत आणि सर्वात कमी आहे दोन अक्षरे. या ठिकाणी काय आहे, सर्वात जास्त सर्वात जास्त चार अक्षरी, हा घ्या किंवा हा घ्या, कोणताही एक शब्द घेतला आपण या ठिकाणी शहरामध्ये चार अक्षरे व सर्वात कमी अक्षरे असणाऱ्या शब्दातील अक्षरांची बेरीज. सर्वात कमी हा शब्द आहे आणि यांच्या अक्षरांची बेरीज सांगितली. अक्षरांची बेरीज म्हणजे श हे एक अक्षर आहे, ह, रा आणि त हे अक्षरे आहेत आणि यामध्ये ही चार अक्षरे आहेत आणि ही दोन अशा अक्षरांची बेरीज येणार आहे सहा, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे चार, कारण या अक्षरांची बेरीज होते या ठिकाणी सहा. तर चला अशाच पद्धतीचा आपण आणखीन एक प्रश्न पाहूयात. पहा प्रश्न क्रमांक नऊ मध्ये काय आहे, रायगडाखाली एक छोटे गाव होते या वाक्यात दोन अक्षरी शब्दांची संख्या किती. आपणास सांगितले दोन अक्षरी शब्दांची संख्या किती, म्हणजे दोन अक्षर असलेले शब्द. एक हा दोन अक्षरी शब्द आहे, छोटे हाही दोन अक्षरी शब्द आहे, गाव हाही दोन अक्षरी आणि होते हाही दोन अक्षरी, म्हणजे या ठिकाणी एक दोन तीन चार, चार हे दोन अक्षरी शब्द आहेत. आणि याच ठिकाणी विचारले संख्या किती, दोन अक्षरी शब्दांची संख्या एक दोन तीन आणि चार आहे, म्हणून याचा पर्याय दोन येणार आहे, कारण दोन साठी चार उत्तर आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक दोन येणार आहे. तर चला अशाच पद्धतीचा आणखीन एक प्रश्न पाहूयात. या प्रश्नात काय विचारलेले आहे पहा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या शब्दसमूहात प हे अक्षर किती वेळा आले आहे. आपणास प अक्षर विचारलेले आहे. महाराष्ट्र यामध्ये प नाही, राज्य यामध्ये प नाही, परीक्षा या ठिकाणी प आलेली आहे, परिषद पुणे या ठिकाणी परिषदमध्ये सुद्धा प आलेले आहे, परंतु पुणेमध्ये प आलेले आहे परंतु त्याला उकार आहे, म्हणून हे अक्षर आपण घ्यायचे नाही, कारण प विचारलेले आहे आणि प हे फक्त दोनच ठिकाणी अक्षर आलेले आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येणार आहे चार. तर चला अशाच पद्धतीचे आपण आणखीन एक उदाहरण पाहूयात. या ठिकाणी आणखीन एक प्रश्न दिलेला आहे. हा प्रश्न आहे चौदावा. यामध्ये मान, नवस, माकड, मानव, ताडमाड या शब्दांत कोणते अक्षर सर्वात जास्त वेळा आले आहे? अशा वेळेस आपण मा किती वेळा आले, न किती वेळा आले, व किती वेळा आले, स किती वेळा असे न पाहता आपण जे पर्याय दिलेले आहेत ते पाहणे गरजेचे आहे. पहा या ठिकाणी पर्याय चारच दिलेले आहेत, येथे जास्त अक्षरे आहेत, परंतु उत्तर हे यापैकीच असणार आहे की तो सर्वात जास्त वेळा आलेले आहे. आता न किती वेळा आलेले आहे पहा, एक दोन तीन, तीन वेळा या ठिकाणी न आलेले आहे. आपण याच्या पुढेच लिहून ठेवायचे आहे जेणेकरून आपणास माहीत होते. ड किती वेळा आलेले आहे? ड एक आणि दोन आणि या ठिकाणी एक तीन वेळा आलेले. माकडमध्ये एक ड आलेले आहे, ताड आणि माडमध्ये एक ड आलेले आहे, म्हणजे हे सुद्धा तीन वेळा आलेले आहे. मा किती वेळा आलेले आलेले आहे? मानमध्ये एक आलेले आहे. मा दोन, तीन आणि चार, म्हणजे हे मा चार वेळा आलेले आहे. आणि व किती वेळा आलेले आहे? व एक आणि दोन वेळा आलेले आहे, ते दोन वेळा आलेले. आपल्याला विचारलेलं आहे सर्वात जास्त वेळा आलेले कोणते अक्षर आलेले आहे, तर मा अक्षर हे चार वेळा आलेले आहे. बाकीचे हे ड तीन वेळा, न तीन वेळा आणि व दोन वेळा, त्यामुळे मा ह्या पर्याय आपला अचूक आहे किंवा बरोबर आहे. अशा प्रश्नाचं उत्तर शोधताना नेहमी पर्याय लक्षात घेणे गरजेचे आहे आणि त्या पर्यायामधूनच आपणास उत्तर शोधायचे आहे. आपण जर मा किती वेळा आलेले आहे, न किती वेळा आलेले आहे, व किती वेळा आले आहे असं जर पाहत बसलो तर आपला वेळ जास्त जातो. त्यासाठी या ठिकाणी पर्याय जे आहेत ते किती किती वेळा आलेले आहेत ते पाहावे आणि त्यानंतर त्याचे उत्तर शोधावे. तर चला अशाच पद्धतीचा आणखीन एक प्रश्न पाहूयात. या प्रश्नामधील प्रश्न अठरावा पाहणार आहोत. यामध्ये काय सूचना दिलेली आहे ते पाहू. सोबतच्या कवितेच्या ओळीमध्ये कोणता शब्द प्रत्येकी दोन वेळा आला नाही? आला नाही हे सर्वात महत्त्वाचे आहे. आलेला आपण काढायचा नाही, तर आला नाही असा शब्द कोणता, म्हणजे दोन वेळा आलेला नाही, दोनपेक्षा जास्त किंवा कमी वेळा आल्या तरी चालेल, पण दोन वेळा येता कामा नये. असे प्रश्नामध्ये मंथन परीक्षेमध्ये अनेक मुलांच्या चुका होतात. त्या त्यामध्ये पहा मुले अ ब क ड मधीलच एक दोन तीन चार असे पर्याय समजून रंगवतात. तर ज्यावेळेस येथे अ ब क ड असे पर्याय असतील त्यावेळेस त्याचे पर्याय त्याच्या खाली असणार आहेत. म्हणजे फक्त ब हा पहिला पर्याय आहे, फक्त अ आणि ब क हा दुसरा पर्याय आहे, फक्त ब आणि ड हा तिसरा पर्याय आहे आणि फक्त ब क आणि ड हा चौथा पर्याय आहे. अशा पद्धतीचे खाली पर्याय असतात आणि यातील पर्याय आपण क्रमांक रंगवायचा असतो. या ठिकाणी अ ब क ड जर दिला असेल तर अशा ठिकाणी चूक न करता त्याचे पर्याय खाली आहेत ते पाहणे गरजेचे आहे. या ठिकाणी ही एक चुकवण्यासाठी आले नाही असं विचारलेले आहे, त्यासाठी आपण या कवितेमधील हे पर्याय पाहणे गरजेचे आहे की याच पर्यायावरून आपणास उत्तर घ्यायचे आहे. पक्षी हा शब्द किती वेळा आले आहे तो आपण पाहूयात. पक्षी हा येथे एक आलाय, येथे एक आलाय, दुसरा कुठे आलाय का? नाही. तर पक्षी हा दोन वेळा आलाय आणि इथे आला नाही असं विचारले, त्यामुळे हा पर्याय आपला येणार नाही. रंगीत हा शब्द किती वेळा आलेला आहे? तर रंगीत येथे एक वेळेस आलेला आहे, म्हणजे हा एकच वेळेस आलेला आहे, म्हणजे हा आपला बरोबर पर्याय आहे, कारण हा दोन वेळा आलेला नाही. होता हा किती वेळा आलेला आहे? या ठिकाणी एकदा आहे होता, दोनदा आहे होता, दोनपेक्षा जास्त आहे का पहा, होते आहे इथे नाही, दोन वेळाच होता सुद्धा आलेला आहे, त्यामुळे हा पर्याय सुद्धा आपला असणार नाही. त्यानंतर शेवटचा पर्याय पहा, एक. एक किती वेळा आलेला आहे? एक, एक येथे एकदा आलेला आहे. त्यानंतर कुठे आलेले आहे का? नाही. एक हा सुद्धा आपला पर्याय असणार आहे, कारण हा दोन वेळा आलेला नाही. दोन पेक्षा कमी किंवा दोन पेक्षा जास्त आला तरी सुद्धा घेणे गरजेचे आहे, परंतु दोन वेळा आला नाही असे विचारलेले आहे, म्हणून हे दोन ब आणि ड हे पर्याय याचे योग्य आहेत. मग या पर्यायामध्ये काय पाहायचे तर पहा, ब आणि ड, फक्त ब आणि ड यामध्ये दोन वेळा आला नाही, म्हणून पर्याय क्रमांक तीन असणार आहे. आणि याचा पर्याय क्रमांक तीन आपण काय करायचा आहे, रंगवायचा आहे किंवा गोल करायचा आहे. या घटकामध्ये सूचनेला फार महत्त्व आहे आणि सूचना ज्या पद्धतीने असते त्याच पद्धतीने त्या सूचनेचे पालन करायचे. यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा सूचनेमध्ये बदल करायचा नाही. जी सूचना दिली असेल त्याच सूचनेचे तंतोतंत पालन करणे गरजेचे आहे. या घटकामधील आपण काही उदाहरण हा घटक समजवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.